राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीमध्ये आजच्या दिवशी सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला आज सर्वाधिक 6000 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घातल्याने आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ झाल्याचं चित्र आता त्या ठिकाणी दिसून येत आहे. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, यासोबतच त्या ठिकाणी वर्धा असेल, नागपूर बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली सोयाबीन मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. विक्रमी आवक झाली आहे इथं 12,000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 4010 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4575 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती मित्राकडे हिंगोली. आवक झाली बघा 1600 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला 4605 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लातूर. विक्रमी आवक होताना सोयाबीनची दिसते या ठिकाणी 17,721 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4268 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय लातूर सोयाबीन मार्केटमध्ये 4756 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समितीमध्ये जालना सोयाबीन मार्केट. आवक दिली बघा 11,266 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नंबर 1च्या सोयाबीनला जालना बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 5500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 2716 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी 4805 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा 1264 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 2000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3900 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4850 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा 2400 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4105 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय राज्यामध्ये आज वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी जिंतूर. आवक दिली बघा 703 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4300 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जिंतूर मार्केटमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या दरात आता त्या ठिकाणी वाढ होतानाचं चित्र दिसून येते. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर अकोला. आवक दिली बघा 1500 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या भावात पुन्हा एकदा वाढ.